धन्यवाद.
सदस्य शशिकांत शिंदे साहेब आणि खोत साहेब, माननीय सभागृह नेते बोला.
सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे. मी स्वतः काल SP जालनाशी बोललो, पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याचं गांभीर्याने घेतलंय, स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत. आणि मी SP बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शारे येत आहेत. म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो ज्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, पालकमंत्री स्वतः जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. SP सांगितलं, पण मी SP देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे, तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे पुन्हा अशा प्रकारचं. आणि व्हिडिओ व्हायरल केलाय, त्याचाही व्हायरल झाला, त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला पूर्ण कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे, त्या संदर्भातली देखील कारवाई होईल.
माझ्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे, मी ती गृह विभागाकडे पाठवतो. आपले दोन्ही सदस्य शशिकांत शिंदे साहेब आणि सदाभाऊ खोत बोललेत. माननीय सभागृह नेत्यांनी देखील सांगितलेले अतिशय गंभीर असा प्रकार आहे, त्याबद्दल शासनाने कठोर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये उचित कारवाई करावी. सन्माननीय सदस्य अमित गोरखे, काय म्हणायचं होतं आपल्याला?
माननीय सभापती महोदय, विशेष उल्लेखाद्वारे मी एक विषय मांडतोय. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्लीमधील सिव्हिल अपील क्रमांक 2317/2011 the state of Punjab विरुद्ध दरविंदर सिंग मधील 1/8/2024 रोजीच्या न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य शासनास प्राप्त झाले असून सदरहू न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण करण्याच्या दृष्टीने या संदर्भात सविस्तर माहितीचे संकलन करणे व तथ्याची छाननी करणे, उपवर्गीकरणाची प्रक्रिया निर्धारित करणे व उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे व त्या अनुषंगाने उपवर्गीकरणास प्रारूप आराखडा शासनास सादर करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती गठन करून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन क्रमांक निर्णय क्रमांक CBC 2024/76 दिनांक 15 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णय पारित करून अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा ठरवण्यासाठी माननीय न्यायमूर्ती श्री अनंत मनोहर बदर निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समिती गठीत करून समितीने 3 महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश शासनामार्फत पारित झाले होते. परंतु सदर समितीने 8 महिन्याची मुदतवाढ मागितली असल्याने माहिती नामांकित वृत्तपत्रातील बातमी वाचून समजले. तसेच समाजातील अनेक संघटनांनी निवेदन देऊन समितीच्या कामकाजाविषयी विचारणा केलेली आहे. माझी आपणास विनंती आहे की समिती दिलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगानं अभ्यास करून तात्काळ शिफारशीसह प्रारूप आराखडा सादर करण्यासाठी तात्काळ मुदतवाढ देऊन लवकरात लवकर अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे म्हणून विशेष उल्लेखाद्वारे शासनात मी विनंती करीत आहे.
लक्षवेधी क्रमांक 1.